नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारं मस्त झणझणीत असं चिकन बनवणार आहोत. तर हे चिकन तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. हे चिकन अगदी बॅचलरसुद्धा अगदी आवडीने बनवतील असं हे चिकन तयार होतं. प्रथम आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत. 15 ते 16 आपण इथे लसूण पाकळ्या छोट्या मोठ्या अशा घेतलेल्या आहेत आणि एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे आता पाण्याचा वापर न करता आपण इथे वाटण छान बारीक करून झालेलं आहे. इथे आपण अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे. आता इथे आपण मॅरिनेट करण्यासाठी चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत आणि पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. आणि इथे आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे, आलं लसूण आणि मिरची, ते वाटण आपण इथे 2 चमचे वापरणार आहोत. अशा पद्धतीने मॅरिनेट करून ठेवल्यामुळे चिकनला छान अशी चव येते. नक्की एकदा अशा पद्धतीने मॅरिनेट करून हे चिकन बनवून बघा. नक्कीच 2 घास जास्त जेवाल किंवा नक्कीच 2 चपात्या जास्त खाल असं हे चिकन तयार होतं. तर इथे आपण मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्ट आपण व्यवस्थित अशी चिकनला लावून घेणार आहोत. सर्व मसाले आपण इथे चिकनला व्यवस्थित असे लावून झालेले आहेत. 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेट करून ठेवणार आहोत. अगदीच टाईम नसेल तर 5 ते 10 मिनिटासाठी हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा, तर इथे आपण 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा सतत ढवळत राहायचं म्हणजे सर्व बाजूने छान कांदा तळला जातो आणि शिजलासुद्धा जातो, म्हणजे कांद्याचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर इथे आपण आता एक मोठा टोमॅटोचा वापर करणार आहोत. बारीक चिरून घेतलेला एक मोठा टोमॅटो. तर इथे पाहू शकता कांदा छान परतवून झालेला आहे. त्याच्यानंतरच आपण इथे आता टोमॅटोचा वापर करणार आहोत. तुम्ही जर नवीन जेवण शिकणार असलात तर लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच जेवण बनवायचं आहे. म्हणजे काय होतं, फास्ट गॅसवर जर तुम्ही बनवायला गेलात तर कधीकधी कांदा करपण्याची शक्यता असते. फोडणी करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला फोडण्या तयार करून घ्यायच्या आहेत. कधीकधी काय होतं, गॅसची फ्लेम मोठी राहते, आपण परतवायला विसरतो, तर कांदा किंवा टोमॅटो आपण परतवताना जर करपला तर त्या पदार्थाला कडवट असा वास येतो. त्याच्यामुळे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच फोडण्या तयार करून घ्यायच्या. तर इथे आता कांदा आणि टोमॅटो छान परतवून झालेला आहे. इथे आपण आता घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. इथे तुमच्या इथे जर साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही जो घरामध्ये कोणता वापरता मसाला त्या मसाल्याचा वापर करू शकता. आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर केलेला आहे. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता.
तर इथे आपण 2 चमचे घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे आणि 1 चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे. पाण्याचा वापर न करता इथे आपण आता पावडर मसाले छान परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला पावडर मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. मसाले परतवताना लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. इथे आपण आता आलं लसूण कोथिंबीरची पेस्टचा वापर करणार आहोत. मसाले परतवताना गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला पाण्याचा वापर न करता एकाच मिनिटभर आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे जो आलं लसूण कोथिंबीरीचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. मसाले परतवून झाल्यानंतर मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते आपण आता मसाल्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. प्रथम आपण इथे पाण्याचा वापर न करता चिकन आपण मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटासाठी इथे आपण आता चिकन मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला चिकन छान मसाल्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. चिकन असं परतवून घेतलं म्हणजे चिकनला चव छान येते. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा. तर इथे आता 3 ते 4 मिनिटासाठी चिकन आपण मसाल्यामध्ये परतवून झालेलं आहे. इथे पण आता चिकनमध्ये पाण्याचा वापर न करता इथे आपण आता 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून स्लो गॅसवर वाफ देणार आहोत. इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, लक्षात ठेवा, कारण आपण इथे पाण्याचा वापर न करता इथे चिकनला आपण वाफ देणार आहोत. 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि इथे आता झाकण काढून इथे पाहू शकता चिकनला साधारण पाणी सुटलेलं आहे. इथे आपण आता चिकन ढवळून घेणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनटं आपण चिकनला वाफ दिल्यानंतर इथे पाहू शकता साधारण पाणी सुटलेलं आहे आणि थोडंसं तेलसुद्धा सुटलेलं आहे. चिकन ढवळून झालेलं आहे आणि इथे आपण आता चिकनमध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. ज्या भांड्यामध्ये आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं त्याच भांड्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला आहे. भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला चिकनमध्ये रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. इथे आपण चिकन शिजण्यापुरतं पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे चिकन चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबर खाता येईल इतपत आपल्याला चिकनमध्ये रस्सा ठेवायचा आहे. चिकन शिजायला फारसा वेळ लागत नाही. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मिठाचा वापर केल्यानंतर इथे आपण आता चिकन ढवळून घेणार आहोत. चिकन ढवळून झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपण चिकन मीडियम गॅसवर आपण शिजवून घेणार आहोत. तर 15 ते 20 मिनिटांमध्ये 2 ते 3 वेळा आपण झाकण काढून चिकन ढवळून घ्यायचं आहे, कारण इथे आपण पाण्याचा जास्त वापर न करता हे चिकन बनवणार आहोत. 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. 15 ते 20 मिनटामध्ये मी 2 ते 3 वेळा झाकण काढून चिकन ढवळून घेतलेलं. जर पाण्याचं प्रमाण कमी झालं तर थोडंसं तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. मस्त अगदी झटपट तयार होणारं मस्त झणझणीत असं चिकन तयार करून झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका डिशमध्ये आपण हे चिकन काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे चिकन बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.